श्रोते हो नमस्कार. मी गौरव वडनेरे माझ्या आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. श्री शिवलीलामृत कथा अध्याय सहावा, सीमंतिनीची कथा. सूत म्हणाले, सज्जन हो, पूर्वी आर्यावर्तातील चित्रवर्मा राजाला सीमंतिनी नावाची एकुलती एक कन्या होती. जन्मपत्रिकेनुसार ती दीर्घकाळ राज्यसौख्य भोगणार होती, पण तिच्या पत्रिकेत तिला चौदाव्या वर्षी वैधव्य येणार असल्याचे सांगत होती. तो दुस्तर योग टाळण्यासाठी राजा शिवभक्ती करू लागला. तर भावी दुर्दैव निरसावे म्हणून याज्ञवल्क्यांची पत्नी मैत्रेयी हिच्या सांगण्यावरून सीमंतिनी मोठ्या श्रद्धेने सोमवाराचे शिवव्रत करू लागली. ती उपवर झाली तेव्हा चित्रवर्म्याने नैषध देशाच्या इंद्रसेन राजाचा मुलगा चित्रांगद याच्याशी तिचा थाटात विवाह लावून दिला. त्यावेळी दसरा दिवाळीचे निमित्त करून चित्रवर्म्याने आपली मुलगी व जावई यांना आपापल्यापाशी ठेवून घेतले. त्यांची हौस मौज पुरवली. एकदा चित्रांगद यमुनेत नौ नौका विहार करीत असताना नौका बुडून तो त्या अथांग जलाशयात दिसेनासा झाला. या दुःखद घटनेने सीमंतिनीवर जणू आभाळच कोसळले. त्या परिस्थितीचा फायदा घेऊन शत्रूंनी नैषध देशावर चढाई करून इंद्रसेनाचे राज्य बळकवले व त्याला कैदेत टाकले. याप्रमाणे चहूकडून दुर्दैव आडवे आले तरीही सीमंतिनीने आपले सोमवारचे शिवव्रत चालूच ठेवले. इकडे चित्रांगद नदीत बुडाला तेव्हा तेथे क्रीडा करण्यास आलेल्या नागकन्यांनी त्याला पाताळात नेले. तेथील राजा तक्षक ह्याने त्याची विचारपूस करून त्याला काही दिवस आपल्यापाशीच ठेवून घेतले. पुढे तीन वर्षांनी चित्रांगदाने परत जाण्याचा विषय काढता तक्षकाने त्याला बारा सहस्त्र नागांचे बळ, अमूल्य भेटी व तू स्मरण करता तुझ्या भेटीस येईन असे वचन देऊन यमुना तीरी आणून सोडले. त्यावेळी सीमंतिनी ही स्नानासाठी आली होती. तिने त्याला पाहिले पण ओळखले नाही. त्याने तिला ओळखले, तिची चौकशी केली व तुझा पती जिवंत असून तिसऱ्या दिवशी मी तुमची भेट घडवून आणीन असे सांगून तो नैषध नगरीस गेला. तेथे शत्रूंना शरण आणून त्याने आपले राज्य परत मिळवले आणि आपल्या मातापित्यांसह सीमंतिनीची भेट घेतली. त्यावेळी चित्रवर्म्याने आपल्या नगरीत मोठा उत्सव केला. चित्रांगदाने आपल्या नगरात अनेक वर्षे राज्य केले. सीमंतिनीच्या शिवव्रताच्या प्रभावाने त्याचे सर्वतोपरी कल्याण झाले. अशी ही शिवलीलामृत अध्याय सहावा मधील सीमंतिनीची कथा. ओम नमः शिवाय. श्रोतो हो, आपल्याला माझे व्हिडिओ माहिती आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.